आणि यानंतर पुढची बातमी. मनसेनं मुंबई महानगरपालिकेच्या tender प्रक्रियेवरती गंभीर आरोप केले. tender fixing मध्ये भाजप कनेक्शन असल्याचा आरोप sandeep deshpande यांनी केलेला आहे. राजकीय कनेक्शन असलेल्या कंपन्यांना घनकचरा व्यवस्थापन tender दिलं गेलंय. घनकचरा व्यवस्थापनाचं 6000 कोटींचं tender भाजपच्या मित्रांना दिलं गेल्याचं देशपांडे म्हणतायत. भाजपच्या माजी खासदाराचा मुलगा सनी पांड्याची tender प्रक्रियेमध्ये मिलीभगत असल्याचा त्यांचा दावा आहे. महानगरपालिका tender प्रक्रियेची एसआयटी चौकशी करा अशी मागणी sandeep deshpande करतायत.
मला असं वाटतं आपण सगळेजण मराठी म्हणून एकत्र येतोय हे जास्ती महत्वाचं आहे. पक्ष कुठला महत्वाचा नाहीये, पण मराठी म्हणून त्यांचा जो स्वाभिमान जागृत झाला आणि त्याबद्दल त्यांनी जाब विचारला, त्यांचं आम्ही मनापासून अभिनंदन करतो.
तर घनकचरा व्यवस्थापनाचं 6000 कोटींचं tender भाजपच्या मित्रांना देण्यात आल्याचा आरोप sandeep deshpande यांनी केलाय. या संपूर्ण व्यवहाराची एसआयटी चौकशी करा अशी मागणी देखील त्यांनी केलेली आहे. भाजपच्या tender fixing मध्ये कनेक्शन असल्याचे आरोप sandeep deshpande यांनी केलेले आहेत. tender fixing मध्ये भाजप कनेक्शन असल्याचं sandeep deshpande सध्या म्हणतायत आणि मनसेकडून हा अत्यंत गंभीर आरोप करण्यात आलेला आहे. राजकीय कनेक्शन असलेल्या कंपन्यांना घनकचरा व्यवस्थापनाचं tender दिलं गेलंय. घनकचरा व्यवस्थापनाचं 6000 कोटींचं tender भाजपच्या मित्रांना दिल्याचं sandeep deshpande यांचं म्हणणं आहे.
आम्हाला आमचं म्हणणं या गोष्टीची चौकशी व्हायला पाहिजे. जी आमची माहिती आहे ते सनी पांडेंनी हे सगळं tender सेट केलेलं आहे. ते वारंवार AMCच्या कॅबिनमध्ये दिसतात, त्याचे cctv footage महानगरपालिकेने काढावेत आणि याची चौकशी व्हावी की sunny pandya तिथे काय करत असतो. आयुक्तांच्या दालनाच्या इथे ज्या AMCs आहेत त्यांच्या दालनाच्या इथे sunny pandya काय करत असतो, वारंवार त्याला बघितलं गेलेलं आहे. cctv footage दाखवा, काढा, चौकशी करा. आम्ही काल सुद्धा मागणी केलेली की या आमचा हा सर्कमस्टन्शियल एव्हिडन्स आम्ही देतोय, खरे पुरावे पाहिजे तर त्याची चौकशी झाली पाहिजे आणि ती सरकारी यंत्रणांकडनं झाली पाहिजे, EOWच्या मार्फत झाली पाहिजे, SITच्या मार्फत झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.